अरे अजितदादांच्याकडे जा, अजितदादांच्याकडे जा, तुतारीकडे जा, तुतारीकडे जा. मी तुम्हाला एक खरं सांगू का, आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपण शरद पवारांना दुखवून तिकडे गेलो, ही वस्तुस्थिती आहे. अगदी स्पष्ट सांगतो, हे आम्ही सगळेजण नऊ दहा जण जेव्हा पवार साहेबांच्याकडे पहिल्यांदा गेलो, मी हात जोडून त्यांना सांगितलं की साहेब, ही परिस्थिती फील्डमध्ये तशी राहिलेली नाही. माझ्या स्वतःवर वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी हे आणि माणचे आमदार यांनी खंडणीचे गुन्हे आणि किडनॅपिंगचे गुन्हे लावायचा प्रयत्न पुणे जिल्ह्याच्या आर्थिक गुन्हे शाखेत केले होते. ही माझ्यावरची परिस्थिती. तेव्हा तर मला वाटतं मी सभापती होतो. राज्याच्या सभापतीला आत टाकायची तयारी ह्या दोघांची. सुदैवाने मला मानणारे पस्तीस वर्षातले काही प्रशासनातले अधिकारी आहेत, पोलिसातले अधिकारी आहेत, त्यांनी मला सावध केलं. देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना फोन केला की साहेब हे काय चाललंय. आजही तेच झालं. पंधरा दिवसापूर्वी, वीस दिवसापूर्वी हीच बातमी परत फिरायला लागली. रामराजे आज जाणार आहेत, हा आज जाणार आहे, तो आज जाणार आहे, हे कोण करते? या दमदाट्या आम्हाला थांबवणारच की नाही? का आम्हाला वाटायला लागले की आम्हीच पाकिस्तानात गेलो का काय आम्हाला वाटायला लागले? याचा न्याय आपण आपल्या नेत्याकडे मागायचा. शरद पवार तर हे अत्युच्च पातळीवरचे नेते, त्यांना काय मी काय बोलणार शरद पवार साहेबांना? म्हणजे मी त्यांना विनंती केली होती की साहेब, जे काय घडते त्यासाठी आपल्या भूमिकेचा आपण पुनर्विचार करावा आणि आम्हाला आपल्या आशीर्वादाने तिकडे जावा, याचा बाकी मी साक्षीदार. आणि आजच्या या सभेत जो अजेंडावरच विषय नाही तो राज्यावर कसा गेला याचा शोध पहिल्यांदा मी घेणार. आणि हे आत्ताही मला त्यांचेच फोन येतात. मी तुम्हाला एकच सांगेन की तुमच्या भावना तीव्र होत जाणार आहेत. उत्तर कोरेगावने तर जाहीरच करून टाकलंय आणि त्याला काय उत्तर देऊ? हा उपसभापती बंडू संजय साळुंके.